बिले गबाळ झालं, येईन येईन म्हटलं ते काढून घ्या गवत. हे कुठे गेले काय माहिती, एकटीला नुसतं कामं झुकून देतात मला. एक तर एखादी बाई लावते नाही काही नाही, भेंड्या तोडायच्या, मिरच्या तोडायच्या, न्यायच्या विकायला, तेवढेच पैसे आले असते ना खर्चायला. इकडे तिकडे सगळं नग नगत हिंडतात, जेवायचं भान नाही त्यांना. आता सकाळचे गेले, कुठे गेले तर त्या माणसाला जायचा रस्ता बी दिसत नाही, कुठे गेले काय माहिती, नुसतं फिरते रे तर.
ए सुगंधी, काय करू राहिली?
आले का? हे काढते ना.
काढू राहिली?
हा, हे माझ्या मडर पडले ना गवत काढते.
हा, जपू काढ जरा इचू काट्याचं, एक तर गरमा झाला जास्त. हा, या भेंड्या तोड्या वाचून चालले, एवढ्या नुबार झाले.
काय काय करू एकटी मी?
मग तुला भाजीला भेंड्या आणता नाही आले इथे का रोज?
मग तुम्हाला तुम्ही इकडे तुम्हाला नाही आणता आला का?
काय आणता नाही आल्या का, नाही नाही आल्या काय? तो गडी कुठे गेला आपला?
ते गडी गडी झाडावर नाही, ते गडी झाडावर राहत नाही, त्याला काम सांगा ते करते एक अन होते एक.
हा? पाय बरं, या शिवळा आणि भेंड्या झाल्या हाय, खास वक्त राहिल्या का?
तुमचं त्या
घराजवळ भेंड्या आहे ना. हा?
अहो तुमचं धाकच नाही त्याला.
आता या भेंड्या तू विचार कर, हा जनावर तरी खातील का एवढं? हे पाय बरं.
अहो झाड काय तोडला?
हा? काय करते त्या झाडाला? अरे तुटता ना, तुटता ना.
राहू द्या, द्या लावून ते एवढं.
हा, असं त्या भेंड्या लावून ठेवल्या तो. हा, आणि वरून म्हणायचं जरा आपल्याला भाजीपाला आणा, भाजीपाला आणा, भाजीपाला. अरे एवढा वावरात भाजीपाला तरी करा.
तुम्हाला भेंड्या उकडा लावू काय मग रोज रोज भेंड्या?
हा? काय भेंड्याचा उकडा, काय सुक्या भेंड्या बनवायच्या. हा?
मग कशा बनवते?
बरं ते गडी कुठे गेलाय?
गडी नाही मला माहित बरं का.
नाही
नाही माहित मला, तो वावरात दिसला नाही, घरी दिसला नाही, कुठे गेला काय माहित.
अरे या गाड्या नाही बांधवलं गाडचं, याला 25,000 रुपये महिना द्यायचा आहे. हा, आणि इकडे तिकडे भटकतो. हा हा?
ते तुम्ही डोकं घेतलं त्याला.
काय डोक्यात तुला सांगता येत नाही त्याला काम धंदा?
अहो ते हो होच करते फक्त.
हा हो हो, त्याचा जीव गेला ते म्हाताडं आहे. हा,
मग इकडं पाहिजे ना जेवण.
आणि दूध नुसतं दूध खायला पाहतो, म्हणतो मालकीन मालक मला दूध भाकर द्या. हा,
अन त्याला दात नाही, मग काय करणार आहे तो?
यायचे त्याने फार ज्ञान घालवले त्याला काय.
अहो, तो बाप्पा त्यांनीच गडी चांगला नाही पाहायचा आला.
नाही नाही, काय झालं माहिती आहे सुगंधी, तो लाडून ठेवलाय तो खरा.
हा. काय?
तू सगळं देते त्याला ना.
म्हणलं आता आपलं गडी आपलं काम करावं लागते त्याला.
हा, मग करायला लागताच मग सगळं देत असतंय का?
सगळं काय देते मी? भाजी भाकर देते.
अगं गडी हा घरा उमऱ्याच्या आतमध्ये नाही पाहिजे, उमऱ्याच्या बाहेरच पाहिजे गडी.
मी त्याला घरच समजते आपल्या.
काय लागेल समजते, त्याच्या मुखात दात नाही, त्याला चावत नाही चोवत नाही. हा?
त्याच्या पप्प्या घ्यायच्या का मला चावत?
त्याला मस्त चुरून मुरून त्याची भाकर आहे ना.
अहो ते वय झालं त्यांचं, वय माना ना आता.
हा का? त्याच्यामुळे असं आहे ना, काम करून घ्यायचं का गप.
तुम्ही कुठे गेले ते?
कोण?
तुम्ही?
मी गावात गेलो, सोसायटीची मिटिंग होती, मीटिंग मध्ये होतो.
अहो त्या मिटिंग लहान काढे हे पाणी वावर भरलं ना.
म्हणजे आता त्या सोसायटीच्या मिटिंगला काडी लावतो ना, तिथं बस बरं शकत नाही.
आणि हे जाय बुड द्यायचं का मग वावरातलं?
नाही ना, आता हे काय करतो याला आहे ना, तर नाशक मारून देतो.
नका मारता नाशिक, हे बी जळून जाईल माझ्या भेंड्या बिंड्या.
त्या गाड्याला सांग तेवढं तर नाशक मारून द्यायला लाव.
अहो, जळून जाईल एखादी.
आता मी ना मुखेडला जाऊन येतो. हा, अगं बँकेत काम आहे आता, बँकेत.
काही कशाला जाता मग घरला? गिळा ना करून ठेवले.
अगं बँकेतून मला पैसे काढून आणू दे, आणि तू त्याच्याकडून काम करून घे सगळं काय आहे ते. हा?
ते ऐकत नाही माझं, तुम्ही सांग राजीराव.
ए सरजा, सरजा,
नाही वाटते इथं.
ए सरजा, आयला गडी नाही.
हा, परवा माहिती का ठकीला घेऊन बसला होता या मक्कात.
ठकीला?
मग
आणि इकडं काय आलं ते ठक?
आता मला काय माहित का आली होती ती आता.
म्हणजे म्हणजे हा आपल्या खूप पगार पाणी घेतो.
हा.
हा तिच्या उडीतो पैसे ना.
आता त्याला काय हाऊस माऊस आहे का नाही?
अरे काय हाऊस माऊस नाही म्हणजे काय? त्याला सुट्टी टाकावा, 8-15 दिवस घरी जावा बायको कर. हा?
लांब आहे ना हो त्याचं गाव.
काय लांब असं काय काही? हा? काय लोक वागात येड्यावर म्हणजे इडच खायचं आणि इडच ते करायचं.
आणि तुम्ही जर बायको थांबा जा.
कोण? आणि मी कुठे जातोय?
अहो, सारखं गावात उठपळ, गावात उठपळ गावात.
अरे मग दिवसा जातोय गावात, संध्याकाळी तुझ्या जवळच आहे ना.
येतं 12 वाजता रात्रीची बरं.
नाही.
नाही.
काय झालं?
सारखं माझ्याकडे पाहत राहतो वय, मालकीन मला हे द्या आणि मालकीन ते द्या, सारखं त्याचं काही ना काही चालूच राहतं.
त्याच्यामुळे जराशी सावध राहा जरा.
अहो, त्याच्या पुढे अशी पाण्याची बॉटल जर ठेवली तर मग पाणी ओतून द्या मला ग्लासमध्ये.
एवढं पुढं पुढं नाही करायचं गाड्याचं जरा. पाणी ओतून द्या आणि हे ओतून द्या, तो उद्या काही म्हणत तोंडात घास घाला. मग काय तोंडात घास घालते का त्याच्या?
नाही.
आणि मग तो हळूहळू चुलीला पाय लावून बसल.
म्हणूनच मध्ये घरी राहत जा.
हा.
म्हणजे?
तो म्हणशील मी सरपंच लाकडं घालतो चुलीत. हे बघ, हळूहळू चुली जवळ येईल, पाय लांबून बसल आणि हळू जोतर सोडील.
हा. धोतर काय सोडेल त्यो?
मग त्याला काय गरम व्हायला लागल्या.
अरे देवा, अहो एखादा गडी पा ते गरा गरा बारे दिला आपल्या वावराला पाणी भरल.
ते मी म्हणा, तुम्हाला चांगला करतोय म्हणा, म्हणून ठेवला मी.
नको नको ते गडी आपल्याला.
आता तुला आवडत नाही ना?
हम्म.
बरं पाहतो आता या 2 दिवस आहे ना, राहू त्याला इकडे काम हो. जर भेटला गडी तर मग ठेवून घेतो मी तो जा. हा.
हा.
तो मोकळा चिंट होतो तो, त्याला काही बायको नाही, कोण नाही, काही नाही.
चालेल.
हा, मग ते नवऱ्याला पाहतो ठेवून. हा, नवटर पोर आहे चांगलं, कचा कच कचा कच करील तो.
हा. हा. हा.
चालेल ना?
हा, चालेल मला. मला काही काम करून घ्यायचं, दुसरं काय करायचं?
बर मग जर भेटला तर मुखेडमध्ये ना, तर भेट घेतो त्याच्यावर मी.
हा.
हा, मग तो आणतो.
पण जाताना या भेंड्या बिंड्या तोडून नाही घरी बी तर गबळ काढ.
नाही नाही, आता भेंड तू तोडून आणा तर येताना संध्याकाळी आणा.
हा.
हा, तो सरजा काय येणार नाही लवकर.
हम्म.
आता मी जातो, त्या मोटरी बंद करून येतो.
हम्म.
ते बराच झाले पाणी लोकांच्या वावरात जाईल.
हा.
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 आणि तसंच मुखेडला जातो आणि तो नवला जर भेटला ना सांडपाचा, तर मग ठरवून आणतो त्याला महिन्यानं.
हा. हा.
हा हा.
बर बर बर.
ते काय असं इकडे तिकडे सटाले आणत राहते.
काय म्हणत राहते?
सटाले सटाले.
म्हणजे?
गरके मारीत राहते इकडे तिकडे.
गरके म्हणा, सटाले सटाले काय करायले?
हा, त्याला सटाले म्हणते आहे.
जा आणि लवकर या.
हा, जाऊ का मग?
हो.
आणि तू जर आला तर मग त्याच्या कोणी घास बीस कापून घे जनावराला.
हो.
हा, गायला.
हो, जा.
याचं दूध लय कमी पडलं गायचं.
बातच मारता इतकं टाइम, इतकं डोकं झालं असतं उपटणं.
चल जाऊ का मग?
जा ना. तुमचं हे फेका ना इकडे. या गड्याचं काही खरं नाही, माझे जनावर उपाशी मरतील. याचं काय हिंटे खाऊन पिऊन इकडं तिकडं.
काय मालकीन बाई?
आला का?
हा, आलो ना.
आला गाव कोळपून?
मग काय करू आता, काय आहे का?
कुठे गेला होता मला सांग बरं.
गेलो होतो थोडासा फिरायला गावात.
तुला काय काम सांगितले होते?
हा.
काम काय सांगितले तुला?
काम सांगितलं पण मला गावात काम होतं.
अरे तुला माहिती आहे तुझा मालक मला किती बडबड करून गेला.
हा, काय म्हणे?
त्याला जीव लावते आणि त्याला खाऊ पिऊ घालती.
नाही नाही, मला खनी काम होतं गावात.
काय काम होतं? हे जनावर उपाशी मेले ना.
काय आहे, आता तुला काय सांगू काय काम होतं?
हां.
तू गेला होता कुठं मला सांग?
अरे बँकेत गेलो होतो.
तुझ्यावर किती भांडण झाले माहिती का? मालक किती मालक बडबड करून गेला. अ?
मला माहिती आहे, तो मालक आहे ना लई लय टुकार मालक आहे.
अरे मी काय तुझी बाजू ओढत राहते ना, मग आमची भांडणं होतात.
अरे त्याच्यामुळं माझ्यावर लय संशय घेत होतो.
मग तू वागतो कशाला तसा?
नाही नाही वागत होत आता काय कराय, तुझ्यासाठी मी पैसे आणायला गेलो होतो बँकेत.
कशाला पैसे माझ्यासाठी?
हा.
आणले काय?
मग आणले ना.
किती आणले?
आता सध्या 50,000 आणले काढून.
हो का? मग तुझ्याकडे पैसे साचलात.
हं. मग पैसा खर्चच नाही ना मला. <clears throat> बायको नाही, कोण नाही, पोरं नाही. हा.
तुझे आई बाप आहेत ना?
त्यांना फक्त म्हातारा म्हातारीला काय लागत खायला. मला कुठे काय करायचंय, मी ते ठकीकून आणतो आणि तुला देतो.
मग इथे कुणा इकडं पुरवतं का मला?
मग ठकी सावकारकी करते ना.
हा.
आता आहे ना बरं का, मी आता याचा मला बाबूराव दिसला.
हा. दिसले, बोलले नाही तुला काही?
हा नाही नाही, मी असं गल्ली चुकून आलो.
बरं झालं गल्ली चुकून तुलाच मग तिथंच मग काढला.
त्याला जोडी शिरप्या होता, दोघं जण आहे ना. आता हे काय लवकर येणार नाही.
अरे तुला काय सांगू मी, शिरपेन परमा घराची वाट लावली. मानवरा दिवस दिवस भर नेते आणि रात्री 12 वाजता घरी येते मानवरा.
आता मला माहिती आहे, ते शिरप्याला मी सहज फोन केला, शिरप्या म्हणे आम्ही 4-5 तास आता येणार नाही. हं?
मग घे ना घास कापून घे ना जनावराला.
नाही आज आहे ना माझा लय मूड झाला.
तर मूड कायमच होते बरं, रोज जनावर मी घास कापते आणि तुझा मूड झाला तर झाला का तू निघून जातो बाबा.
नाही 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 नाही, अरे तुझ्यासाठी सगळं करतो मी न काय. हां.
जनावर मलाच पाहावं लागतात, गळ ठेवून काही फायदा नाही माझा.
अरे काय जनावर, मी आता फक्त 2 तास गेलो.
मग सांग, तू त्या मुडासाठीच कामाला राहिला काय?
हां. बाकीचं काय तरी. हां.
आणि मानव तर
अहो तुमच्यावर माझं प्रेम आहे मालकीनबाई, तुमच्याशिवाय मी राहूच शकत नाही.
मग ते मालकाला माहित झालं, मालक मारून टाकत.
नाही नाही, काय मारायचा नाही तो, त्याला काही एक क्वार्टर चढून देतो मी.
त्याची हां.
त्याची सगळी जबाबदारी मी घेतो. चाल, अरे चाल रे, चाल चाल, तू चाल.
अरे तो मालक येईल, मला लय बडबड करून गेला सरजा. पैसे पैसे आणले का पण सांग मला.
मग पैसे आणले, चाल.
पाया पण मग मग किती किती आणले सगळे दे मला मग.
हां, सगळे घे तुला. तू काय काय नको करू, तू तुझ्यासाठीच येणार आहे.
हा ते खाली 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 पाहून चाल, सोड मला.
हां. हम्म. ये इकडे.
बाई बाई. इथं पाणी मी कोणी द्या.
हम्म.
अरे बाबा तर मालक येईल.
मालक नाही येणार. हं. ये इकडे. हं. बरं ए बैस ना तिथं तिथं द्या बा, चांगली जागा आहे पण. हम्म. का ए काय?
ए बाहेर ये रे. ए इकडे इकडे इकडे.
हं. काय ए अरे अरे हे मका मका तो मका काय करायला आलो होतो.
तू कधी बाहेर ये. हा म्हणजे बाई बायको का एवढी गागती मध्ये तू होतो मका कापी नव्हता मध्ये लाव कुठे तिची.
हा. काय अरे बाबा,
हा यायचा मुख का मुखात दात नाही राहील तवाल्या.
ओय ते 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 कापायला आले बैलाला चारा.
हा हा कुठे कोयता को म्हणजे तिकडे शेज आहे, तिकडे मध्ये काय करतो तुम्ही दोघं?
ये पाहिजे.
हा काय रे?
अरे
ते मी आले होते तर माझे
चल लाव कुठे तिची. हा म्हणून कोरड्यात गेला का मध्ये घेऊन?
अरे कोरड्यात कोरड्यात शेत लावायचं होतं.
हा का? हा, तुला माहिती वाल्यात कोणी पाहिलं ना.
नाही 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 नाही.
अहो, इकडं ते हे गेलं होतं, कुत्रं गेलं होतं इकडं.
अरे इकडे इकडे या शेतावर पाणी आलं.
कुत्रं गेलं होतं आपल्या ह्याच्यात.
म्हणजे मी आज डोळ्याने पाहिले, तुम्हाला बाहेर बॅ काढले. मी केव्हाच पाहतो बोलले काय करते आणि मोकर गाग होती तू आणि हा मग थांब दम काढ दम काढ. हा?
मला तर काटा टोचला होता ना.
नाही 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 नाही.
ए अदडचा गदड झाला पिकला ना तू.
अहो तिला म्हणलं इडून इडून चालू करू.
हा? तो पूर्वानी ना. हा?
अरे
अरे तुला पार चुरून भाकर घातली तिनं, दूध पाजलं. हा?
अहो तिला बरं तिला विचार काय केलं?
तुला जात नाही तर तुला जीव लावला तिनं. काय केलं म्हणजे पोर
काय?
अहो ऐका,
गाग बरं का सरजा, मला आहे ना तो बदल आहे ना लय त्याचा डाऊट होता.
हा.
पण आज आहे ना म्हटलं आज गावात जायचं निमित्त करू म्हटलं. माझ्या बायकोला सांगितलं मी आज गावात चाललोय, पण म्हटलं आज यायला रेड हँड पकडूच आपण.
अहो तसं काही नाही.
पण तेच पकडलं मग मी बरोबर.
अरे पण नाही नाही, त्या कोरड्या जाग्यात गेलो तिथं.
हा, कोरडा झाला ना मग.
मी शेत कुणी कुणी लावायचं, ती म्हणे इथून इथून बाद झालं बाद झालं असं म्हणत होती.
हा हा,
पुढं खाली बसून, खाली बसून
नाही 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 नाही, खाली बसलो मध्ये तिला काटा मारला होता.
मला चक्कर आली होती थोडी.
म्हणजे ती गागती आणि तू मग थांब गागू नको, थांब थांब थोडं राहिलंय आणि झालं झालं थोडं राहिलंय.
हा हा, फार काटा घुसला होता.
हा मग तो दात पडू कुठे आता यायचं नाही जाऊ.
नाही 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 नाही, काटा
हा हा काय होतं?
नाही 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 नाही, अरे काटा घुसला होता. काय?
हा? याय, चल नालायक जरा. लाज वाटत आहे तुला? हा? गडी ठेवला आहे चल ए, चल लवकर. ए, ए, तुला गडी पुराणा का काय? हा तुला माग काही पडलं का? काही पडलं का?
तुम्हाला पहिले सांगितलं होतं गडी गडी दुसरा पाहता, मग सांगत होते सर्जा काही कामाचं नाही.
हा हा सरच्या कामाचं आहे. म्हणून बरं मी काय आता ऐक, तू आता सरजा घेऊन गेलता तुला मध्ये नाही?
हम्म. मध्ये घेऊन नव्हता गेला, ते माझ्या हातात काठा मोडला होता.
बर तू चाल आता घरी चाल. तुला आता आहे ना आज तुला दाखवून देतो मावाला कसं काय.
कशाला? आपल्या जनावराला पाला तो एक चारा तोडायचा जनावर.
हा नाही मला नाही तोडायचं आता, तुला आता घरी नेतो.
अहो तसं काय नाही,
आता उठ. नाही आता तू चाल चाल उठ लवकर चाल. हा, चाल तुला दाखवतो आता घरी.
अहो तसं काही नाही ना, अहो तसं नाही काही.
चाल म्हटलं तुला आता. नाही चाल.